होतोय की त्या खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत, घरोघरी पोहोचतायत आणि सगळ्यांना खूप चांगलं महत्व सांगून देतात. आता मी गावातून आलेली आहे, मला माहिती आहे की काय होतं. मला माहिती आहे की सकाळपासून तुम्ही काम करता, सकाळपासून स्वयंपाक करता, सगळं सगळं करता. माझी आई आहे, माझी मावशी आहे, काकू आहे, सगळे आहेत, ते सगळं करतात. आणि आज मोबाईलचा प्रश्न उपस्थित झाला, त्याच्यानंतर टीव्हीचा प्रश्न उपस्थित झाला. हे सगळं एकीकडे आणि तुमचं काम एकीकडे, हे मात्र नक्की आहे. आणि त्याच्यासाठी मी म्हणते की काय असतं ना, आपल्याला जग असावं, जग काय वाटतं, बरोबर आहे ना? तेच सिरियल्स बघायला पाहिजेत का, तोच फोन बघायला पाहिजेत का? तर नाही. म्हणून त्यावेळेस मला आठवतं की मी गावातून येते आणि अगदी छोटंसं गाव आहे, 3000 कुटुंबाचं आहे, चपळगाव तर 10,000 कुटुंबाचं आहे. तेव्हा मी बघायचे की ज्या स्त्रिया असायच्या ते खुरपणी करायला जायच्या, त्या शेतामध्ये सगळं काम करायच्या, त्या गोठ्यातलं सगळं काम करायच्या, त्या स्वयंपाक करायच्या, त्या कधी कोणाला बोलायच्या नाही. ऑन the other hand म्हणजे ज्या महिला पुरुष असतील ते मला कट्ट्यावर बसताना दिसायचे, त्याच्यानंतर पारावरती दिसायचे, गप्पा मारताना दिसायचे, सकाळी चहासाठी दिसायचे. ते सकाळी जमले की आवाज यायचा, चहा कर गं, चहा आला पाहिजे वगैरे वगैरे. तर ह्या पद्धतीचं मी सगळं बघितलेलं आहे. आणि ह्या सगळ्या खडतर प्रवासातून आपल्याला ना बाहेरचं पिक्चरच दिसत नाही, आपल्याला दिसतच नाही की ह्याच्या पुढे पण जग आहे. आणि त्या सगळ्या पुढच्या जगाला आपल्याला चिमुकल्यांना ते जग दाखवायचं आहे. आज चपळगावातून कुठेतरी महिला अधिकारी पण आहेत, पर्यवेक्षिका आहेत, शिक्षिका आहेत, मे बी DFO पर्यंत आहे, पण IAS.
अधिकारी आहे का, या गावातून कोणीतरी पुढे गेलंय का, त्याची तुम्हाला खात्री करून घ्यायची आहे. तुमच्या मुलींना तुम्हाला शिकवायचंय. आता मी खूप धडे देईल, असं करा तसं करा, पण मी जर तुम्हाला तुमच्या पुरतं नाही करू दिलं तर ते करणार नाही. चूल मूल वगैरे वगैरे, कारण की कसं असतं ना, त्यावेळेस आपल्याला ते काम फार महत्वाचं वाटतं. आपलं घर सांभाळणं, आपलं शेती सांभाळणं, शेतीमध्ये जाणं, सगळं करणं. आणि आपल्याला वाटतं की मग आता कसं माझी मुलगी लग्नाला आली, तिचं लग्न करावं लागेल, तिला चांगल्या घरी द्यावं लागेल, आणि मग आपलं ते स्वप्न पूर्तीकडे आपण जात असतो. तेच स्वप्न वाटतात पुढच्या पुढच्या 10 घरी पण आपल्याला तेच स्वप्न दिसतात. पण कुणीतरी एखादं जर वेगळं स्वप्न बघितलं ना की त्याच्यातून काय होते, उदाहरण निर्मिती होते, होते की नाही? तुम्हाला काय वाटतं, तुमच्यापैकी जर कोणी जर ठरवलं की मी माझ्या मुलीला IAS अधिकारी बनवणार, ते शक्य होऊ शकते का नाही? तसंच स्वप्न माझ्या आई वडिलांनी बघितलं होतं आणि तेव्हा त्यांना सगळे म्हटले होते की अरे तुमची मुलगी कशी काय होऊ शकते. त्यांनी मला हॉस्टेलमध्ये टाकलं, म्हणजे बोर्डिंग स्कूलमध्ये. वयाच्या चौथीमध्ये असताना, म्हणजे जेमतेम 6 ते 7 वर्षाची असताना मी बोर्डिंग स्कूलमध्ये गेले. सगळ्यांना वाटलं ठीक आहे बाबा शिकवतायत तर शिकू दे. 10वीपर्यंत शिक्षण घेतलं बोर्डिंगमध्ये, त्याच्यानंतर पुण्यामध्ये गेली. तेव्हा सगळे म्हणायला लागले, म्हणजे माझे काका मामे सगळे गावची मंडळी, की आता बस ना, आता पुढे काय, म्हणजे मुलगी तुमची पळून जाणार, कुठेतरी काहीतरी करणार, कशाला तुम्ही तिला शिकवताय. तरी तिथे ते ठामपणे उभे राहिले, विश्वास दिला की नाही माझी मुलगी IAS होणार. आणि ते स्वप्न मलाही कुठेतरी एक विश्वास त्याच्यावरती नव्हता. मला वाटलं की असं कधी होतं का, बाबा म्हटले आणि मी झाली. पण मग मी जेव्हा अभ्यास केला, माझा रँक आला, त्यावेळेस मला पटलं की हो, की स्वप्नामध्ये किती शक्ती असते आणि त्या पद्धतीचं तुमचं स्वप्न असलं पाहिजे. आणि मला आज उमेद आहे, आज विविध संधी मला वाटते सगळ्या ग्रामस्थांना, सगळ्या ग्रामीण आपल्या सगळ्या जनतेला आणि त्यातल्या त्यात महिलांना म्हणून मिळत आहे. पण संधी बरोबर मी आज सकाळी पण बोलत होते की आत्मविश्वास असतो, जिद्द असते, चिकाटी असते आणि सपोर्ट असते, तो आधार असतो आणि तो दिला पाहिजे. मी फार कळकळीनं तुम्हाला सांगते की तुमच्या मुलींना कम्फर्ट द्या, तिच्यावरती विश्वास ठेवा, तिला चपळगाव, अक्कलकोट, सोलापूर ह्याच्यापेक्षा पुण्याच्या पेक्षाही कुठे दिल्लीला जायचं असेल तरी तिला जाऊ द्या, दुसऱ्या देशात जायचं असेल तरी तिला जाऊ द्या, तिची स्वप्नपूर्ती करा. आणि त्याच्याबरोबर डेफिनेटली जी गरज असते ती शिस्तीची, आणि शिस्त तुम्ही लावलीच पाहिजे, स्वतःलाही लावली पाहिजे, तुमच्या घरच्यांनाही लावली पाहिजे आणि तुमच्या मुलांनाही लावली पाहिजे. त्याच्याशिवाय हे होणार नाही. आणि आज मी इथे आलेली आहे, वेळ खूप झालेला आहे, महाशिवरात्रीचा दिवस आहे, तुम्ही एवढं मोठं मला सन्मान भाग्य दिलेला आहे, मी परत परत येणार आणि मी ह्या गावचा वसाच मी हाती घेणार असं मी ठरवलेलं आहे.
या गावामध्ये किती मुली आहेत, किती महिला आहेत, किती तरुण आहेत, तुम्ही कोणत्या कोणत्या पद्धतीचं काम करता. ताई तर आहेत, सरपंच ताई आहेत, तुम्ही सगळे मिळूनच करत असाल. मी फक्त मुलाचं मार्गदर्शन करू शकते, तेही तुमच्या जवळ आहे, पण माझ्या हातून जितकं काही शक्य असेल तितकं मी करणार आहे आणि त्या पद्धतीचं तुम्हाला मी आवाहन करते की तुम्ही करावं. आदर्श गाव चपळगाव मला वाटतं कुठेतरी घडलं पाहिजे. स्वामी समर्थांचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे. मागचे 2.5 ते 3 वर्ष मला अक्कलकोटमध्ये झालेले आहे. मनीषा आवाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी, सोलापूर. आज चपळगाव वासियांनी मला खूप अवाक करून सोडलेलं आहे. माझ्याकडे शब्द नाही आहेत. आणि ज्या पद्धतीचा एकदम मी आधी बोलले होते की निरागस आणि खूप असा आत्मीयतेचा त्यांनी माझं स्वागत आणि सत्कार इथे केलेला आहे. महिला दिनाविषयी मला वाटते पूर्ण गावाची जी एकता मला दिसून आली आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं श्रेय जातं ते गावच्या सरपंचांना, वर्षाताईंना. त्यांनी खूप सरपंच कार्यशाळेत त्यांनी जी भावना व्यक्त करून दाखवली ती आज सत्यतेत त्यांनी उतरवलेली आहे आणि ह्याचा फायदा नक्कीच गावाला होईल. आणि मला त्यांना खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहेत. त्यांच्या गावाचा खूप मोठा विकास व्हावा आणि ते गाव खूप पुढे जावं, त्याच्यामधून वेगवेगळे अधिकारी, वेगवेगळे मला वाटते पूर्ण उद्योजक घडावेत आणि पुढे जावं अशीच मी आशा बाळगते. धन्यवाद.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.